हिंजवडीत टेम्पो ट्रॅव्हलर्सला लागलेल्या भीषण आगीत चार जणांचा होरपळून मृत्यू, सांगाडे उरले. पुण्यातून आज सकाळीच एक धक्कादायक आणि काळजाचा थरकाप उडवणारी घटना घडली. कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलर या वाहनाला अचानक भीषण आग लागली. पाहता पाहता आगीने अख्ख्या वाहनाचा ताबा घेतला. समोरच्या बाजूने कर्मचारी कसेतरी बाहेर पडले, पण आतील कर्मचाऱ्यांचे दुर्दैवच आडवे आले म्हणा. त्यांनी काही केल्या बाहेर पडता आलं नाही. आगीत होरपळून त्यांचा मृत्यू झाला. समोरील दृश्य, जीव वाचवण्यासाठीची धडपड, वाहनांचा जळून झालेला कोळसा आणि भाजलेले कर्मचारी पाहून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. दरम्यान या अपघातातील मृत कर्मचाऱ्यांची ओळख पटली आहे. या भीषण दुर्घटनेत सुभाष भोसले वय बेचाळीस, शंकर शिंदे वय साठ, गुरुदास लोकरे वय चाळीस, राजू चव्हाण वय चाळीस, सर्व राहणार मृत पुणे अशी मृत्युमुखी पडलेल्या कर्मचाऱ्यांची नावे आहेत. या कर्मचाऱ्यांचा मृत्यू चटका लावणारच आहे, पण या वाहनाला आग लागली कशी तरी? या ट्रॅ टेम्पो ट्रॅव्हलचे मेंटेनन्स झाले नव्हते का? असे अनेक प्रश्न अनेकांना पडले आहेत. याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचे काम पोलिसांनी सुरू केले आहे. प्रदीप राऊत, प्रवीण निकम, चंद्रकांत मलजीत, संदीप शिंदे, विश्वनाथ झोरी आणि टेम्पो चालक जनार्दन हंबाडीकर अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. व्योमा ग्राफिक्स कंपनीचे कर्मचारी सकाळी ऑफिसला निघाले होते. टेम्पो ट्रॅव्हलरमधून बारा प्रवासी प्रवास करत होते. टेम्पो हिंजवडी फेज वनवर वनमध्ये असतानाच चालकाच्या पायाखाली आग लागली. नेमकं काय झालं हे पाहण्यासाठी चालक आणि समोरील कर्मचारी पटकन खाली उतरले, पण मागचे दार उघडले गेले नाही. तोपर्यंत आग फोफावली आणि अस अख्ख्या वाहनालाच कवेत घेतले. या आगीत वाहनांच्या आतील चार कर्मचारी होरपळून मृत्युमुखी पडले. या अपघाताचे काही व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या फोटोतून प्रसंगाची दाहकता स्पष्ट दिसत आहे. आगीत जळून खाक झालेले वाहन आणि त्यात एकावर एक पडलेले मृतदेह स्पष्ट दिसत आहेत. आग लागण्यापर्यंत परिस्थिती निर्माण होते तरी देखील वाहनांच्या दुरुस्तीकडे लक्ष दिले जात नाही की यामागे काही वेगळेच कारण आहे, असा प्रश्न आता उपस्थितमध्ये केला जात आहे.